ज्यावेळेस आपल्याला म्हणायचे असते की आपले खूप खूप धन्यवाद किंवा आपले खूप खूप आभार, तर ते आपण इंग्लिशमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने असे म्हणू शकतो. Thanks a lot, thanks so much, thanks a bunch, thanks a ton, many thanks. या फ्रेजपैकी कुठल्याही एका फ्रेजचा वापर तुम्ही खूप खूप धन्यवाद म्हणण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर डिअर फ्रेंड, ज्यावेळेला आपल्याला लाख लाख धन्यवाद किंवा कोटी कोटी धन्यवाद असं म्हणायचे असते त्यासाठी इंग्लिशमधील फ्रेज वापरले जाते thanks a million किंवा a million thanks to you. Thanks a million किंवा a million thanks to you या दोनपैकी कुठलेही फ्रेज तुम्ही यासाठी वापरू शकाल. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीने आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी मदत केलेली असते त्यावेळेस आपण काय म्हणतो? सर्व गोष्टींसाठी धन्यवाद म्हणजेच काय? Thanks for everything. Thanks for everything. जर आपल्या एखाद्या जवळच्या मित्राने आपल्याला मदत केली तर आपण त्याला thank you म्हणतो का? नाही, तर त्याला म्हणतो आपण तू खूप चांगला आहेस, म्हणजेच आपण धन्यवाद व्यक्त केले. तर हे आपण इंग्लिशमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने म्हणू शकतो. बघा, you are so great, you are the best, you are a dear, you are so kind, you are so sweet. या फ्रेजपैकी कुठलंही एक फ्रेज तुम्ही तू खूप चांगला आहेस, तू खूप चांगली आहेस असं म्हणण्यासाठी वापरू शकता. एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला काही मदत केली तर त्याचे आभार व्यक्त करताना आपण म्हणू शकतो I am so thankful for your help किंवा म्हणू शकतो I am so grateful for your help. I am so thankful for your help किंवा I am so grateful for your help. एखाद्या व्यक्तीने आपल्याला जर एखाद्या कामामध्ये सहकार्य केलेले असेल तर त्याचे धन्यवाद व्यक्त करताना आपण म्हणू शकतो thanks for your great assistance. Thanks for your great assistance. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीने आपल्यासाठी खूप मोठे काम केलेले असते, खूप मोठी मदत केलेली असते, त्यावेळेस आपण त्यांना म्हणत असतो तुमची मदत एवढी आहे की मी तुमचे धन्यवाद शब्दात व्यक्त करू शकत नाही. यासाठी आपण इंग्लिशमधील सेंटेन्सेस वापरू शकतो. बघा, words are powerless to express my gratitude किंवा words can't describe how thankful I am. Words are powerless to express my gratitude किंवा words can't describe how thankful I am. ज्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं असतं मला तुमचे धन्यवाद कसे व्यक्त करावे हे कळत नाहीये, I don't know how to thank you. I don't know how to thank you. एखाद्याने आपल्यासाठी केलेली जी मदत आहे ती खूप मोठ्या स्वरूपात असेल तर आपण त्या व्यक्तीला म्हणतो ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. इंग्लिशमध्ये म्हणू शकतो this means a lot to me. This means a lot to me. आपल्या वाढदिवसाची आठवण ठेवून जर आपल्याला कोणी शुभेच्छा दिल्या तर आपण त्या व्यक्तीला रिप्लाय देताना म्हणू शकतो it was so kind of you to remember my birthday. It was so kind of you to remember my birthday. म्हणजेच काय, माझा वाढदिवस लक्षात ठेवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
वाढदिवसाच्या दिवशी जर आपल्याला कोणी गिफ्ट दिली समजा, तर त्या व्यक्तीचे आभार व्यक्त करताना आपण म्हणू शकतो It was so kind of you to give me a gift. It was so kind of you to give me a gift. बरं, गिफ्ट स्वीकारताना आपण काय करतो? अरे तू नको आणायला पाहिजे होती, काही गरज नव्हती. ज्यावेळेला आपण तुम्ही असे करायला नको होते असं म्हणण्याचा जो भाग आहे आपल्या मॅनरचा, तर ते आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो Oh you shouldn't have. Oh you shouldn't have. ज्यावेळेस एखाद्याने आपल्यासाठी एखादे काम केले तर मी तुझ्या कामाची परतफेड करेन असे म्हणण्यासाठी आपण इंग्लिशमधील फ्रेज वापरू शकतो I owe you one. I owe you one. एखाद्या व्यक्तीने आपल्यासाठी काही काम केले, मदत केली, तर त्या व्यक्तीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण म्हणत असतो तुम्ही माझ्यासाठी जे काही केले त्याबद्दल मी खूपच आभारी आहे. आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो I really appreciate everything you have done for me. I really appreciate everything you have done for me. जर आपल्याला असं म्हणायचं असेल मी आपला नेहमी आभारी राहीन, तर आपण म्हणू शकतो I will forever be grateful. I will forever be grateful. एखाद्या व्यक्तीची स्तुती करताना आपण असे म्हणत असतो तुम्ही दुसऱ्यांचा किती विचार करता, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो How thoughtful you are. How thoughtful you are. आपण मराठीमध्ये असे देखील म्हणतो बघा, आपले मनपूर्वक आभार, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो Thank you from bottom of my heart. Thank you from bottom of my heart. जर आपल्याला असं म्हणायचं असेल तुम्ही केलेल्या मदतीबद्दल मी खरंच आभार व्यक्त करतो, हे इंग्लिशमध्ये म्हणू शकतो आपण I really want to thank you for your help. I really want to thank you for your help. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला तुमच्याशिवाय मी हे करूच शकलो नसतो असं म्हणायचं असतं, त्यासाठी आपण इंग्लिशमधील सेंटेन्स वापरू शकतो I couldn't have done it without you. I couldn't have done it without you. एखाद्या व्यक्तीचं सहकार्य आपल्याला खूपच आवडलं तर त्याचं ॲप्रिशिएशन करण्यासाठी आपण म्हणू शकतो Your support is greatly appreciated. Your support is greatly appreciated. एखाद्या व्यक्तीने तुमच्या एखाद्या कामाबाबत लक्ष दिलं तर त्याबाबत त्यांचे आभार व्यक्त करताना तुम्ही म्हणू शकता Thank you for your attention to this matter. Thank you for your attention to this matter. एखाद्या वेळेस एखादं काम होण्यापूर्वी देखील आपण आभार मानत असतो, जसे की जर तुम्ही माझी मदत केली तर मी सदैव तुमचा आभारी राहीन. हे तुम्ही इंग्लिशमध्ये म्हणू शकता I will be eternally grateful if you could help me. I will be eternally grateful if you could help me. एखाद्या व्यक्तीने आपल्या एखाद्या प्रस्तावावर विचार केला तर तुम्ही म्हणू शकता तुम्ही असा विचार केल्याबद्दल धन्यवाद. तर इंग्लिशमध्ये म्हणू शकता Thank you for your kind consideration. Thank you for your kind consideration.
एखाद्या व्यक्तीने आपल्याला संकट काळात मदत केली तर आपण म्हणतो तुम्ही देवासारखे धावून आलात. इंग्लिशमध्ये तुम्ही हे फ्रेज वापरू शकता यासाठी you are an angel, you are an angel. किंवा तुम्ही असे म्हणू शकता तुम्ही अडचणीच्या वेळी मदत करणारे आहात. इंग्लिशमध्ये म्हणू शकता you are a life saver, you are a life saver. एखाद्या दिवशी समजा तुम्ही खूप बोरिंग मूडमध्ये असाल आणि त्या परिस्थितीमध्ये एखाद्याने तुम्हाला रिफ्रेश केलं तर तुम्ही त्याला काय म्हणता, तुम्ही माझा दिवस वाचवला. You saved my day, you saved my day. एखाद्याने एखादी चांगली गोष्ट केली, बोलली तर आपण म्हणतो माझ्या मनाला भावलं. हे तुम्ही म्हणू शकता I am touched, I am touched. फक्त तुम्हाला जर असं म्हणायचं आहे मी खूप आभारी आहे एवढं म्हणण्यासाठी तुम्ही म्हणू शकता I am so grateful किंवा म्हणू शकता I am so thankful. I am so grateful किंवा I am so thankful. ज्यावेळेस आपल्याला असं म्हणायचं आहे तुमच्यामुळे माझा दिवस चांगला जात आहे तर आपण म्हणू शकतो you made my day, you made my day. एखाद्या व्यक्तीने आपल्याला केलेली मदत खूप मोठ्या स्वरूपातली असते तर त्यावेळेस आपण म्हणत असतो मी तुमचे धन्यवाद व्यक्त करू शकत नाहीये. इंग्लिशमध्ये म्हणू शकतो I can't thank you enough, I can't thank you enough. ज्यावेळेस आपल्याला असं म्हणायचं असतं की तुमचे माझ्यावर उपकार झालेत, आपण म्हणू शकतो I am in your debt, I am in your debt. एखाद्या वेळेस आपण फक्त धन्यवाद मानण्याव्यतिरिक्त काहीच करू शकत नसतो, त्यावेळेस तुम्ही हे म्हणू शकता all I can say is thanks, all I can say is thanks. म्हणजेच मी फक्त धन्यवादच व्यक्त करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला असं म्हणायचं असतं की तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ते मी कधीच विसरू शकणार नाही, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो I will never forget what you have done for me, I will never forget what you have done for me. ज्यावेळेस आपले धन्यवाद, आभार इतरांनी स्वीकारावेत असं म्हणायचं असतं, म्हणजे आपली कृतज्ञतेचा कृपया स्वीकार करावा असं आपल्याला समोरच्या व्यक्तीला म्हणायचं असते, त्यासाठी आपण इंग्लिशमधील सेंटेन्स वापरू शकतो accept my endless gratitude, accept my endless gratitude. किंवा आपण म्हणू शकतो please accept my deepest thanks, please accept my deepest thanks. ज्यावेळेस आपला एखादा मित्र आपल्या वाढदिवसाच्या पार्टीला आलेला असतो त्यावेळेस आपण धन्यवाद व्यक्त करताना म्हणू शकतो thank you for coming to my birthday party, thank you for coming to my birthday party. एखाद्या आपल्या जवळच्या मित्राने आपल्याला जर मदत केली तर त्याचे धन्यवाद व्यक्त करताना आपण म्हणू शकतो you are a peach, thanks for your help, you are a peach, thanks for your help. Peach हा एक स्लँग वर्ड आहे ज्याचा अर्थ चांगला, चांगली या अर्थाने होतो. ज्यावेळेस आपल्याला असं म्हणायचं असते तू माझ्यासाठी जे काही केले ती खूप मोठी गोष्ट आहे, धन्यवाद, आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो what you did for me was kind of a big deal, thank you.
What you did for me was kind of a big deal. Thank you. ज्यावेळेस आपल्याला असं म्हणायचं असतं, माझ्या नेहमी पाठीशी राहत असल्याबद्दल तुमचे खूप आभार, आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो Thank you so much for always having my back. Thank you so much for always having my back. जर आपल्याला असं म्हणायचं असेल, मला संकट काळात मदत केल्याबद्दल धन्यवाद, तर आपण म्हणू शकतो Thank you for helping me through that difficult time. Thank you for helping me through that difficult time. ज्यावेळेस आपल्याला मित्राबद्दलचा अभिमान व्यक्त करायचा असतो त्यावेळेस आपण म्हणू शकतो How grateful I am for a friend like you. How grateful I am for a friend like you. तू जे काही करतोय त्या सगळ्या गोष्टीसाठी धन्यवाद. Thank you for everything you do. Thank you for everything you do. ज्यावेळेस आपल्याला समोरच्या व्यक्तीला तू माझं स्वप्न साकार करण्यासाठी जो सपोर्ट मला करतोय त्याबद्दल धन्यवाद असं म्हणायचं असतं, त्यासाठी आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो Thanks for supporting my dreams. Thanks for supporting my dreams. आपल्याला एखाद्या विशिष्ट कामात जर कोणी मदत केली तर मला या कामात मदत केल्याबद्दल धन्यवाद असं म्हणण्यासाठी आपण म्हणू शकतो Thank you for helping me with the job. Thank you for helping me with the job. एखादी व्यक्ती खूप झोकून देऊन काम करत असेल, मग त्याच्या समर्पणाबद्दल बोलण्यासाठी आपण म्हणू शकतो I appreciate your dedication. I appreciate your dedication. एखाद्या व्यक्तीने आपल्या कामाबद्दल चांगले उद्गार काढले, चांगला प्रामाणिक प्रतिसाद दिला, तर आपण म्हणू शकतो Thank you for your honest feedback about my work. Thank you for your honest feedback about my work. एखाद्या व्यक्तीच्या शब्दांनी जर आपलं मन जिंकलं तर आपण म्हणू शकतो Your kind words warmed my heart. Your kind words warmed my heart. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी daily English for you हे चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.